नमस्कार म्हणजे एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आपण म्हणतो शेवग्याच्या शेंगा बेसन पीठ घालून त्याच्यासाठी काय काय साहित्य ते तुम्हाला दाखवतो. हे बघ, <clears throat> पावशेर शेवग्याच्या शेंगा घेतलेले आहे, 150 ग्रॅम बेसन पीठ घेतलेले आहे, मिरच्या घेतलेले आहे 7-8 10, हळद घेतली आहे, हे बघ जिरे घेतले 1 चमचा, मोहरी अर्धी चमचा, लसणाचा गड्डा एक सोलून घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, हे तेजपत्ता कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली. प्रथम आपण आता शेवग्या शेंगा टाकून घेतलेल्या आहे. गॅसवर आता आपण एक तांब्यात पाणी टाकून घेऊया, पाणी गरम करून घेऊ आणि त्यात 1 चमचा मीठ टाकून घेऊया. आणि शेवग्या शेंगा आपण हे शेवग्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या होत्या, त्या शेवग्या शेंगा आता <clears throat> याच्यात टाकून घेऊ कुकरमध्ये. आणि गॅस आता कुकर बंद करून त्याला एक शिट्टी देऊन घेऊ. हे बघ, गॅसची एक शिट्टी करून घेतली, एक शिट्टी कुकरची करून घेतली. शेवग्या शेंगा आपण त्या उकडून घेतल्या. हे बघ, त्याच्यावर शेवग्या शेंगा उकडून घेतल्या आपण. त्यामध्ये आपण त्या बेसन पीठ त्या उकडलेल्या शेंगाचं पाणी होतं तर टाकून घेऊ आता आपण. चमच्याने चांगलं ते बेसन पीठ हलवून घ्यायचं आहे. हे बघा, गॅस पेटून घेऊया आपण आता. ते चांगले फुललेले आहे आता. त्यात लसूण टाकून घेऊ आपण. लसूण आपण कापून घेतला होता. कढीपत्ता टाकूया, मिरच्या टाकूया. ते चांगलं हलवून घेऊया. हे बघा, आता हळद टाकून घेऊ आपण. आपण जे कुळद याचं पीठ होतं डाळीचं ते टाकून घेऊ आता त्याच्यामध्ये. चांगलं ते
गॅस बंद.
जेव्हा पीठ टाकून घेतलं तर आपण ते चांगलं हलवून घ्यायचं, त्या गठोळे होऊ द्यायचे नाही. आपण उकडताना मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे ते टाकायची काही गरज नाही. अजून थोडंसं पाणी त्यात टाकून घेऊया. आपण त्याच्या गठोळे होऊ द्यायचे नाही, त्याच्यासाठी चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे बघ, टाकू. हे बघा, अशा प्रकारे चांगलं पीठ आपण हलवून घेतलेलं आहे ते. हे बघा, त्यात कुठल्याही प्रकारचे गठुळे दिसत नाही. गठुळे तुम्हाला जर वाटलं तर परत तुम्ही एकदा हलवून घ्यायचं चांगलं. त्यामध्ये आपण जे उकडून घेतलं ते शेवग्या शेंगा टाकायच्या आहेत. हलवून घ्यायचे शेवग्या शेंगा टाकले का. अशा प्रकारचे आपण बेसन टाकून जे शेवग्याच्या शेंगा केल्या त्या शिजलेल्या आहे आता. आता त्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ.
सगळी टाक.
कोथिंबीर चांगली एकत्र करून घ्यायची त्यामध्ये. अशा साध्या सोपं बेसन पिठाच्या शेंगा आपले तयार झाले. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे तयार झाले, मी तुम्हाला ते खाऊन दाखवतो कशा तयार झाले. हे बघा, हे शेंगा अतिशय स्वादिष्ट असे तयार झालेले आहे बेसन पीठ घालून. आमची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.